मोबाईलच्या नादात 14 वर्षाचा मुलगा बार्शीहून वैरागमध्ये. बार्शी डेपोचे वाहक आणि वैराग पोलिसांच्या मदतीने मुलाला दिले त्याच्या भावाकडे सुखरूप. याविषयी अधिक माहिती अशी की मयुरेश पाटील, वय वर्षे 14, राहणार बार्शी, हा मोबाईल गेमच्या नादामध्ये बार्शीहून वैरागला जाणाऱ्या बसमध्ये बसला. या बसचे वाहक सचिन दुबे यांनी त्या मुलाची चौकशी केली. त्यावेळी त्यांना तो मुलगा गोंधळलेल्या अवस्थेत दिसला. तेव्हा त्यांनी त्या मुलाला वैराग पोलीस स्टेशनला नेले. वैराग पोलिसांनी त्याची चौकशी करून त्याचा भाऊ यश पाटील याला फोन करून त्याला सुखरूप त्याच्या ताब्यात दिले. याबाबत वैराग पोलिसांनी आवाहन केले आहे की अल्पवयीन मुलांना मोबाईलपासून शक्य तेवढे अलिप्त ठेवण्याचा प्रयत्न करणे गरजेचे आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे लहान मुलांवरही विपरीत परिणाम होत असून डोळ्यांच्या तसेच इतर समस्या वाढू लागल्या आहेत. मोबाईलच्या अतिवापरामुळे बौद्धिक क्षमताही प्रभावित होत आहे. त्यामुळे लहान मुलांना मोबाईलच्या विळख्यात न अडकवता मैदानी खेळाकडे वळवण्याचे आवाहन केले आहे.